ओबीसीचा टक्का कुठे आहे? इथं आमच्या भटक्या विमुक्तांची बिराडं उघड्यावर आहेत. त्यांच्या बायकांची, भटक्या विमुक्तांच्या महिलांची आणि जे प्रस्थापित आहेत त्या महिलांची सुद्धा तुलना होऊ शकत नाही, लक्षात घ्या. कशी नाही होत? हित बिऱ्हाड उघड्यावर, बिऱ्हाड उघड्यावर, हित बिऱ्हाड उघड्यावर. आणि तिथं काय आहे? बिऱ्हाड उघड्यावर. तिथं लुगडी लुगड्यावर, तिथं लुगडी लुगड्यावर, तिथं लुगडी लुगड्यावर, हित बिऱ्हाड उघड्यावर, तिथं लुगडी लुगड्यावर. या दुबळीचं धुडक फडक धाटा कुठं हाय हो? या दुबळीचं धुडक फडक धाटा कुठं हाय हो? सवलती धनाचा साठा नाम
साठा आमचा वाट ठेवलं, आयोगाने दडवून ठेवलं.
जाती जातीत भांडण लावलं,
जाती जातीत भांडण लावलं, जाती जातीत भांडण लावलं.
कुणी कुणाच्या ताटात जेवलं,
कुणी कुणाच्या ताटात जेवलं, कुणी कुणाच्या ताटात जेवलं.
शाहीर शीतल सचिन विचार त्याती, शाहीर सचिन शीतल विचार त्याती, आमचा टक्का कुठं हाय हो? ओबीसीचा टक्का कुठं आहे? आमचा टक्का कुठं हाय हो? सवलती धनाचा साठा आमचा वाटा कुठं हाय हो?
सवलती धनाचा साठा आमचा वाटा कुठं आहे हो? सवलती धनाचा साठा आमचा वाटा कुठं आहे हो?
वंजारी तेली धनगर माळी, वंजारी तेली धनगर माळी, ओबीसी भटक्यांचा अरे डेटा कुठं हाय हो? सांगा डेटा कुठं हाय हो? सवलती धनाचा साठा आमचा वाटा कुठं हाय हो?
सवलती धनाचा साठा आमचा वाटा कुठं आहे हो? सवलती धनाचा साठा आमचा वाटा कुठं आहे हो?
लोणी सार तिकडं पळ,
लोणी सारा तिकडं पळ, लोणी सारा तिकडं पळ.
म्हणजे शाहीर ओबीसीतनं पण आरक्षण, ECBC मधनं पण आरक्षण, अजून कशातनं?
इकॉनॉमिकल वीकर क्लास,
हा त्यातनं पण आरक्षण, EWS मधनं पण आरक्षण, सगळीकडनंच घ्यायचं.
EWS
लोणी सार तिकडं पळ,
लोणी सारा तिकडं पळ, लोणी सारा तिकडं पळ,
हित भुकन जीव हा जळ,
हित भुकन जीव हा जळ, हित भुकन जीव हा जळ.
लोणी सार तिकडं पळ, हित भुकन जीव हा जळ, लोणी सार तिकडं पळ, हित भुकन जीव हा जळ.
हॅलो,
दुकानवाले दादा आमचा आटा कुठं हाय हो?
सर्वांचा बुलंद आवाज, तमाम ओबीसी बहुजन समाजाचे नेते माननीय नामदार छगनरावजी भुजबळ साहेबांचे या ठिकाणी विचार मंचाच्या दिशेनं आगमन होते. जोरदार टाळ्याच्या कडकडामध्ये आपण साहेबांचं स्वागत करूयात. अरे एकच पर्व, अरे कोण आला रे, कोण आला, अरे कोण आला रे, कोण आला? Hello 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 doctor, hello hello. अरे कोण आला रे, कोण आलो, अरे कोण आला रे, कोण आला? अरे एकच पर्व,
Hello, check one, hello, hello,
तुमची आमची एकच चळवळ.
hello, hello,
अरे तुमची आमची एकच चळवळ. भुजबळ साहेब तुम संघर्ष करो,
hello, check,
Munde साहेब तुम संघर्ष करो, Padalkar साहेब तुम संघर्ष करो,
hello, hello, check, hello, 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 check one, mic check one, hello, check one, hello,
Prakash Anna तुम संघर्ष करो. अरे कोण आला रे, कोण आला? अरे कोण आला रे, कोण आला? सगळ्यांना विनंती आहे, सर्व ओबीसी बांधवांना, महाराष्ट्राच्या कानाकोपऱ्यातून आलेल्या ओबीसी बांधवांना विनंती आहे, आपल्या सबब ओबीसी बहुजन समाजाचा बुलंद आवाज, आपल्या सर्वांचा आधारवड माननीय नामदार छगनरावजी भुजबळ साहेबांचं या ठिकाणी स्टेजवरती आगमन होत आहे. आपण सर्वांनी उभा राहून जोरदार टाळ्याच्या कडकटामध्ये, आपण जोरदार टाळ्याच्या कडकटामध्ये, आपण जोरदार टाळ्याच्या कडकटामध्ये आपण साहेबांचं या ठिकाणी स्वागत करायचंय.
hello, check one, mic check 1 2 3, hello, sound check one,
आदरणीय साहेबांच्या सोबत आपल्या सर्वांचे नेते माजी मंत्री धनंजयजी मुंडे साहेब, गोपीचंदजी पडळकर साहेब, लक्ष्मणजी हाके साहेब, प्रकाश अण्णा शेंडगे साहेब या सर्वांचं या ठिकाणी आगमन होतंय. या सर्वांचं या ठिकाणी आगमन होतंय. अरे कोण आला रे, कोण आला? अरे कोण आला रे, कोण आला? तमाम ओबीसी बहुजन समाजाचा बुलंद आवाज, आपल्या सर्वांचे आधारवड माननीय छगनरावजी भुजबळ साहेबांचं या ठिकाणी या ओबीसी पीठावरती, या विचारपीठावरती, या फुले पीठावरती आदरणीय साहेबांचं या ठिकाणी माननीय आमदार पंकज भाऊ भुजबळ यांचं स्टेजवरती आगमन झालेलं आहे.
hello, check.
त्यांचं जोरदार टाळ्याच्या कडकटामध्ये आपण सहर्ष असं स्वागत करूयात. मनोहरजी दांडे साहेबांचं या ठिकाणी आगमन झालेलं आहे, त्यांचं सुद्धा या ठिकाणी सहर्ष असं स्वागत.
आपल्या सर्वांचा आवाज एकच साहेब, अरे एकच साहेब, अरे कोण आला रे कोण आला, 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 अरे कोण आला रे कोण आला.
हॅलो.
सर्वांनी उभा राहून आपल्या तमाम ओबीसी बहुजन समाजाचा आवाज आदरणीय भुजबळ साहेबांचं या ठिकाणी विचारपीठावरती आगमन झालेलं आहे. जोरदार टाळ्या झाल्या पाहिजेत या ठिकाणी. अरे कोण आला रे कोण आला, अरे कोण आला रे कोण आला, अरे एकच पर्व, अरे तुमची आमची एकच चळवळ, ओबीसी एकजुटीचा अरे ओबीसी एकजुटीचा अरे ओबीसी एकजुटीचा
विजय असो. विजय असो. विजय असो.
मी सर्व मान्यवरांना, आदरणीय साहेबांना विनंती करतो, आपण महामानवांना अभिवादन करायचंय. आपल्या बहुजन विचारांचे महामानव शिवराय, शाहू, फुले, आंबेडकर या महामानवांना आपण अभिवादन करावं. विचारपीठावरील सर्व उपस्थित मान्यवरांना विनंती आहे. आदरणीय धनंजयजी मुंडे साहेब, आदरणीय गोपीचंदजी पडळकर साहेब, अण्णा प्रकाश अण्णा, लक्ष्मणजी हाके, लक्ष्मणरावजी गायकवाड, शब्बीरजी अन्सारी साहेब, राजारामजी पाटील साहेब, प्राध्यापक मनोहरजी धोंड साहेब आणि सयाजीराव झुंजार साहेब, सत्संगजी मुंडे साहेब, धोंड साहेब, धोंडे साहेब, आपल्या सर्वांना विनंती आहे. कुळवाडी भूषण राजा धीरज छत्रपती शिवाजी महाराज की, क्रांती सूर्य महात्मा ज्योतिराव फुलेंचा, माई सावित्रीबाई फुलेंचा, बोधिसत्व विश्वरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा, पुण्यश्लोक अहिल्याबाई होळकरांचा, स्वर्गीय गोपीनाथरावजी मुंडे साहेबांचा. मी सर्व
हॅलो एक
सिंदखेड राजाचे आमदार मनोज भाऊ कांदे साहेब यांचं देखील विचारपीठावरती सहर्ष असं स्वागत आहे. मी सर्व आपल्या समाजाचे नेते यांना विनंती आहे की आपण स्थानापन्न व्हायचंय.
आदरणीय भुजबळ साहेब, आदरणीय मुंडे साहेब, आदरणीय पडळकर साहेब, आपल्या सर्वांना विनंती आहे. हे बघा, 2 सप्टेंबर रोजी जो काही या देशामध्ये काळा दिवस उजळला, हैदराबाद गॅझेटियर लागू झाल्यानंतर आपल्या अनेक ओबीसी बांधवांनी आपलं बलिदान या ठिकाणी दिलेलं आहे. माझी सर्व ओबीसी बांधवांना आणि विचारपीठावरील सर्व आदरणीय मान्यवरांना विनंती आहे, आपण ज्या ज्या ओबीसी बांधवांनी या संदर्भात आपलं बलिदान आरक्षण वाचवण्याच्या संदर्भात दिलंय त्यांना आपण उभा राहून या ठिकाणी श्रद्धांजली द्यायची आहे. सर्व ओबीसी बांधवांना विनंती आहे की आपण सर्वांनी श्रद्धांजलीसाठी एक सेकंदासाठी उभा राहू. सगळ्यांनी शांतता, सगळ्यांनी सावधान. हरिओम हरिओम. सर्वांनी बसायचं, शांततेत बसा.
गवळी साहेब,
सगळ्यांनी शांततेत बसा.
एक गाणं होणार आहे.
हे बघा, आपल्या सर्वांचे नेते आदरणीय भुजबळ साहेबांच्या प्रमुख उपस्थितीमध्ये आपल्या सर्व ओबीसी बांधवांचा आवाज या ठिकाणी बुलंद होतोय आणि आपल्या सर्वांचा ढाण्यावाघ आदरणीय भुजबळ साहेबांचा 78वा वाढदिवस परवाच म्हणजे 15 ऑक्टोबर रोजी संपन्न झाला.
एक गाणं, एक गाणं छोट
या निमित्तानं माजी मंत्री आणि आमदार गोपीचंदजी पडळकर साहेब आणि माजी मंत्री धनंजय भाऊ मुंडे साहेब या ठिकाणी आदरणीय साहेबांचं या ठिकाणी स्वागत करतायत. विचारपीठावरील सर्व ओबीसी बांधव, सर्व ओबीसी नेते या सर्वांच्या हस्ते या ठिकाणी आदरणीय साहेबांचं या ठिकाणी स्वागत होत आहे. मी सचिन भाऊंना विनंती करतो, एक गाणं होऊ जाऊ द्या.
तो माईक इकडे द्या. बांधवांनो, ज्या बीड शहरामध्ये भुजबळ साहेबांना पाय ठेवू देणार नाही म्हणत होते, भुजबळ साहेब आलेले आहेत. अडवण्याची हिंमत कुणाची नाही, लक्षात घ्या. महाराष्ट्रातला 60% ओबीसी समाज भुजबळ साहेबांच्या बरोबर आहेत आणि म्हणून आम्हाला म्हणायचं आहे,
आलुती बलुती झाल्यात गोळा, अरे आलुती बलुती झाल्यात गोळा, हे एकीच धावत्यात बळ, आन एकीच धावत्यात बळ.
चल
आणि काय म्हणतायत ही सगळे ओबीसी? नेता हाय भुजबळ आमचा, नेता हाय भुजबळ,
नेता हाय भुजबळ आमचा, नेता हाय भुजबळ, नेता हाय भुजबळ आमचा, नेता हाय भुजबळ.
आलुती बलुती.
झाल्यात गोळा, अरे आलुती बलुती झाल्यात गोळा, अन देखीच धावत्यात बळ, हे एकीच धावत्यात बळ. नेता हाय भुजबळ न आमचा नेता हाय भुजबळ,
नेता हाय भुजबळ आमचा नेता हाय भुजबळ, नेता हाय भुजबळ आमचा नेता हाय भुजबळ.
वेळ कमी आहे बांधवांनो, जे मुख्य गाणं साहेबांसमोर घ्यायचं होतं ते घेतो. हे बघा, असे बॅनर लावले गेले की तुमची आमची बराबरी करायला तुम्हाला 7 पिढ्या तुमच्या जातील. तर बरोबर आहे, तुमची ना आमची बरोबरी होऊ शकत नाही, म्हणूनच तुम्हाला ओबीसीतनं आरक्षण मिळू शकत नाही. आता बरोबरी कशी होत नाही ते ऐका. गोष्ट लाखातली हाय खरी र,
खरी र, खरी र, खरी र.
ओबीसी लढ्याचं नवीन गाणं आहे. अंबडची सभा आम्हाला आठवते, जी पहिली सभा होती त्याच्यामध्ये डेटा आणि लायकी ही दोन गाणी प्रसिद्ध झाली. हे तिसरं गाणं आलेलं आहे आता. गोष्ट लाखातली हाय खरी र,
खरी र, खरी र, खरी र.
हा, गोष्ट लाखातली हाय खरी र, कशी करू तुझी बराबरी र,
कशी करू तुझी बराबरी र, कशी करू तुझी बराबरी.
गोष्ट लाखातली हाय खरी र, कशी करू तुझी बराबरी र,
कशी करू तुझी बराबरी, कशी करू तुझी बराबरी.
साखर सम्राट म्हणतात तुला, आणि आमचा तांडा हाय ऊस तोडीला. अरे फॉरेनचं इंजन तुझ्या गाडीला आणि आमची जनावर आमच्या जोडीला. आणि ऊसतोड करताना आमच्या डोक्यावर फिरत्यात घारी र,
घारी र, घारी र, घारी र.
आमच्या डोक्यावर फिरत्यात घारी र, कशी करू तुझी बराबरी र,
कशी करू तुझी बराबरी,
कशी करू तुझी बराबरी र, कशी करू तुझी बराबरी र. आमचं बिराड वीट भट्टीला आणि आमच्या रक्ताचं पाणी तुझ्या शेतीला, आमच्या मरणाचा वास हा इथल्या मातीला, आणि हाय कवडीची किंमत आमच्या जातीला. भीक मागायला तुझ्याच दारी र,
दारी र, दारी र.
आणि त्यामुळेच भटक्यांची आणि नवीन घुसखोर कुणब्यांची बरोबरी होऊ शकत नाही. भीक मागायला तुझ्याच दारी र, दारी र,
दारी र.
कशी करू तुझी बराबरी र, कशी करू तुझी बराबरी र,
कशी करू तुझी बराबरी, कशी करू तुझी बराबरी.
आमची फुटत्या डोकी खेड्या पाड्याला आणि सायलेन्सर नाही बाबा तुझ्या गाड्याला, आणि नमस्कार आमचा तुझ्या जोड्याला, आणि तुझंच भ्याव हाय या गाव गाड्याला.
बरोबर आहे.
दिन दुबळ्यावर दादागिरी र गिरी र दादागिरी र दादागिरी र, दिन दुबळ्यावर दादागिरी र, कशी करू तुझी बराबरी र, कशी करू तुझी बराबरी र, कशी करू तुझी बराबरी र.
तुझी बराबरी.
आम्ही आठवतो शिवशाहूला आणि सुरंग लावू जातीच्या किल्ल्याला, वंदन करतो फुले भीमाला, दूध वाघिणीच दिलं पियाला, संविधानाची आली या बारी र बारी र बारी र, फरमान समतेच केलं या जारी र, फरमान समतेच केलं या जारी, फरमान समतेच केलं या जारी, फरमान समतेच केलं या जारी, फरमान समतेच केलं या जारी,
आता हे बघा, आपण मुख्य कार्यक्रमाकडे वळतोय. सगळ्यांनी शांत खाली बसून घ्या.
येईल, तुम्ही शांत राहा, आवाज येईल. शांततेत सर्वांनी आपल्या सर्व ओबीसी बांधवांना ज्यांनी या ठिकाणी एकत्र करायचं काम केलेलं आहे, असे आमच्या या कार्यक्रमाचे आयोजक सन्माननीय ॲडव्होकेट सुभाष भाऊ राऊत यांना विनंती करतो की त्यांनी या कार्यक्रमाचं प्रास्ताविक करावं. आदरणीय सुभाष भाऊ.
2 मिनिटात आवाज चालू होईल तिकडे. 2 मिनिटं फक्त थांबा, 2 मिनिटं.